नमस्कार मित्रांनो, विशेष करून बहिणींनो, लाडक्या बहिणीचे 2100 रुपयाची घोषणा तुमच्या लाडक्या मुख्यमंत्री महोदयांनी केली. माजी मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊनी लाडक्या बहिणींसाठी जे 1500 रुपये महिन्याचा जो हप्ता आहे तो आता 2100 करून आपली वचनपूर्तता केली आणि ही वचनपूर्तता झाल्यामुळे सगळ्याच लाडक्या बहिणीच्या तोंडावरचं हसमीत हास्य अजूनही फुललेलं असेल. पण मात्र ज्या पद्धतीचा तिजोरीवर जो बोजा आहे आणि त्या तिजोरीच्या बोजामुळं अजितदादा आणि देवेंद्रराव देवाभाऊ दोघांच्या भुवया मात्र उचकवल्या गेलेल्या आहेत. भलेही त्यांनी निवडणुकीमध्ये किंवा तुमचे मतदान घेण्यासाठी 2100 रुपये हप्ता देऊ असं जरी अभिवचन तुम्हाला दिलं असेल, परंतु त्या अभिवचनाच्या परिपूर्तीसाठी कशा पद्धतीच्या कवायती त्यांना कराव्या लागतील या संदर्भाची सूत्रबद्धता अजूनही त्यांच्या डोक्यात नव्हती. पण या हिवाळी अधिवेशनाचं निमित्त साधून माननीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी या बहिणींसाठी ही 2100 रुपयाची घोषणा करून सगळ्या बहिणींसाठी एक नवी मेजवानी, नवी पर्वणी देऊन सामाजिक भूमी पटलावर एक नवा आनंद निर्माण केला. खऱ्या अर्थानं अशा पर्वण्या समाजात क्षणभर आनंद देत असतील, क्षणभर आनंदाचा जल्लोष करण्यासाठी एक कारण देत असतील, पण खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती ह्याच्यामुळे कशा पद्धतीने ढासळली आहे त्याचा थोडासा आढावा आज आपण आपल्या या व्हिडिओतून घेऊया. मित्रांनो, ज्या पद्धतीनं भारतीय परंपरेमध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका म्हणून शेतीला पाहिला जातो, आज शेती व्यवसाय जेवढ्या अडचणीत सापडला आहे, ज्या पद्धतीचं गंडांतर सध्या या शेती व्यवसायावर येऊन ठेपलंय ना, त्याच्या एवढी भयानक परिस्थिती दुसरी कुठंही नाही. कारण की आज कामाला माणसं मिळत नाहीत. प्रत्येक शेतकऱ्याची सगळ्यात मोठी बोंब आहे आज शेती कसायची तर कशी कसायची, आणि 100% यंत्रावर शेती कधीच कसता येत नाही.
पाळी होईल, पेरणी होईल, मोगडण होईल, पण जेव्हा त्याला निंदायचं असेल, तुमच्या भाषेत निंदायचं, काही जणांच्या भाषेत खुरपायचं, काही जणांच्या भाषेत तण काढायचं, त्यावेळेस मनुष्य साधनाशिवाय, मनुष्यबळाशिवाय हे काम करणं शक्यच होत नाही. कोळपायचं जरी असेल ना, निंदायचं असेल तरी त्याला मनुष्यबळाचीच गरज लागते आणि पशु म्हणजे बैलाचीच गरज लागते. परंतु आज पशुही नाहीये आणि मनुष्यही नाहीये. आणि शेतीमध्ये काम करणाऱ्या ज्या लाडक्या बहिणी होत्या त्या लाडक्या बहिणी आता या शेतीपासून विरक्त होत चाललेल्या आहेत. शेती व्यवसायात ज्या पद्धतीची परिस्थिती आहे, कारण की घर बसल्या बसल्या अनेक प्रकारची साधनं यांना उपलब्ध झालेली आहेत आणि वास्तविक स्वरूपात आमच्या भारताची जी आर्थिक कण्याचा जो भाग आहे खऱ्या अर्थानं आज तो कोलमडतो की काय असाच प्रश्न निर्माण व्हायला लागला. शेती परवडत नाहीये म्हणून आपल्या मुलांना महानगरांमध्ये किंवा शहरांमध्ये नोकऱ्यांसाठी पाठवणारी शेतकऱ्यांची अनेक घरं आम्ही पाहिलेली आहेत. या शेतीवर उदरनिर्वाह आपला शक्यच नाही. आज दुसरीकडं ज्या पद्धतीने शेतमालाची अवस्था करून ठेवलेली आहे, त्याला जो हमी भाव नाहीये, ज्या पद्धतीच्या भाजीपाल्याला हमी भाव नाहीये, दुधाला आज परिस्थिती तुटवडा खूप मोठा असल्यामुळे दुधाला हमी भाव मिळालाय, त्यामुळे भेसळयुक्त काय दूध येईना पण त्याला भाव आहे, पण त्या पद्धतीची साधनं नाही राहिलेली ना. आज ज्या पद्धतीने एखाद्या शेतकऱ्यांनी दोन म्हशी सांभाळायच्या म्हणलं तर त्यांचा चाऱ्याचा प्रश्न कुठून पूर्ण करणार? कारण की मनुष्यबळ नाही आणि त्या मनुष्यबळाच्या जीवावरच या सगळ्या साधनं करता येतात. अनेक प्रश्न असे आज शेतकऱ्यासमोर उभे आहेत आणि त्यावर या लाडक्या बहिणीचं जखम, या लाडक्या बहिणीचं मीठ शासनाने चोळून सर्व शेतकऱ्यांना हवादिल केलेला आहे. आज काम करायलाच कुणी तयार नाहीये शेतीत, कुठंच काम करायला तयार नाही. आणि आज काढणी असेल, खुरपणी असेल, मोडणी असेल, कशालाच मनुष्यबळ मिळत नाही, कारण की ह्यांना पाहिजे फक्त दाम. या परिस्थितीत आल्यामुळं आज कापसाचा भाव, कापूस जर लावायचा म्हणलं तर कापसाच्या 50% रक्कम ही खर्चामध्येच शेतकऱ्याची चाललेली. आणि शेवटी जर त्यांनी मोजून पाहिलं तर हा शेतमजूर तरी आनंदी राहील, पण शेतकरी कधीच आनंदी नाही. अशी भयावह अवस्था या शेतकऱ्याची करून ठेवलेली.
वास्तविक स्वरूपात या गोष्टीवर चिंतन झालं पाहिजे, या गोष्टीवर मंथन झालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये शेती हा भारताचा आर्थिक कणा आहे हे जर समजायचं असेल तर त्या शेतीसाठी पूरक व्यवस्था या करून ठेवल्या पाहिजेत. ज्या पद्धतीनं रोजगार हमी योजनेच्या संदर्भातून तुमच्या मजुरीचा दर काय आहे आणि त्या जॉब कार्डवर किती काम करतायत याचीही पडताळणी आता शासनाने केली पाहिजे. नाहीतर रोजगार हमी योजना फक्त कागदावरच आहे. 90% काम यांत्रिकीकरणातूनच पूर्ण होत आहेत. जॉब कार्ड आणि याच्या संदर्भात खोट्या अकाउंट उघडणं, खोट्या पद्धतीच्या सह्या करणं, खोट्या पद्धतीनं पैसे उचलणं अशा पद्धतीची अवस्था सध्या शासकीय दरबारात मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्यामुळं आज खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये जशी विषमता आली आहे ना, त्या विषमतेचा विषय आज या लाडक्या बहिणीवर येऊन ठेपतो की काय अशीच परिस्थिती निर्माण झाली. मताधिक्य मिळवण्यासाठी, मतांची खणखणीत नाणं वाजवण्यासाठी तुम्ही काही करायला बसलात हो, पण समाज अवस्था आणि समाज परिस्थिती कशा पद्धतीनं सुदृढ राहील आणि समाजाच्या भूमिकेत खऱ्या अर्थानं कोणत्या भूमिका समोर ठेवल्यानंतर त्याचे फलित चांगले होतील याचीही दृष्टीक्षेप ठेवलं पाहिजे. नुसतं बोलाची कडी आणि बोलाचा भात लोकांना पचत नसतं, लोकांना ते आवडतही नसतं. लाडक्या बहिणी 2100 रुपयामध्ये तुम्ही खुश करतात, पण जो जगाचा पोशिंदा आहे, जो जगाचा करता धरता आहे, ज्याला जगाला अन्नधान्य पुरवण्याची ज्याच्यावर व्यवस्था करून ठेवली, त्याच्या अंगावरचं थिगळ कधी काढणार आहे हे सरकार? त्यामुळे सर्वसामान्य माणसाने या गोष्टीचा खऱ्या अर्थानं ध्यास घेतला पाहिजे. जरी लाडकी बहीण आज तुमच्यासाठी लाडकी चांगली वाटत असेल, मताधिक्यासाठी चांगली वाटत असेल, पण खऱ्या अर्थानं ही संधी मिळालेली आहे आणि या लाडक्या बहिणीला ज्या पद्धतीनं एक सबळ आणि सुपीक करायचं असेल, चांगल्या पद्धतीने ह्याच्या संदर्भातून नवीन नवीन योजना करून यांच्या कार्यकौशल्याला जर चालना द्यायची असेल तर खऱ्या अर्थानं या परिस्थितीमध्ये या लाडक्या बहिणी सक्षम राहतील. अशा आलेले फुकटचे पैसे कधीही यांच्या पदरी आणि यांना पचणारे नाहीयेत, कारण की परिस्थिती आपली संस्कृतीच सांगते, ज्या गोष्टीला घाम नाही त्या गोष्टीला दाम नाही. आणि बिना घामाचे आलेले पैसे कशा पद्धतीने वाया जातात हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
त्यामुळं खऱ्या अर्थानं सामाजिक विकास करायचा असेल, सामाजिक समता वाढवायची असेल आणि सामाजिक समतोल ठेवायचा असेल तर खऱ्या अर्थानं विकासाची दारं उघडली पाहिजेत. या सबसिड्या वाटून या पद्धतीच्या भिकारचोट धंदे करून समाज हा कधी वृद्धिंगत होत नसतो किंवा विकसित होत नसतो. आयतं खायची सवय लागते आणि हे आयते खायची एकदा सवय लागली तर पुन्हा काम आणि श्रम करण्याची परिस्थिती निर्माण होत नाही, हे मात्र तेवढं निश्चित. त्यामुळं अशा भोदोगिरी आणि अशा थोतांड पद्धतीच्या योजना समाज पटलावर तरी मांडून सर्वसामान्याची क्रयशक्ती तुम्ही घालू नका. वास्तविक स्वरूपात त्यांच्यासाठी काय चांगल्या पद्धतीचा उपाय करता येईल, काय चांगल्या पद्धतीची भूमिका घेऊन त्यांचा विकास करता येईल, त्यांच्या गाठीला स्वतःच्या घामातून 5000 रुपये महिन्याचं कसे मिळवता येतील, हे जर संकल्प शासनाने बांधले तर खऱ्या अर्थानं त्या लाडक्या बहिणीचा विकास हा शासनाच्या धोरणात आहे असं समजलं जाईल. नाहीतर हे 2100 रुपये आहे ते या 2100 रुपयाच्या संदर्भातून काय ती भूमिका आहे ती लोकांना पचनीही पडणार नाही आणि ती जास्त दिवस चालणारही नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं विकास कशाला म्हणावं, तर विकास या गोष्टीला म्हणावं की ज्या गोष्टीपासून समाजाला दीर्घकालीन फायदा होईल, दीर्घकालीन प्रश्न मिटतील. जसं पाणी अडवा पाणी जिरवा योजना आणून तुम्ही अनेक दुष्काळी भागात सुपीकता आणून सोडली, त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने केंद्र शासनाचे हुनर हाट सारख्या संस्था आहेत, बेटी पढाओ बेटी बचाओ सारख्या विषय आहेत, त्या पद्धतीनं महिला वर्गासाठी आणि महिला सक्षमीकरणासाठी खऱ्या अर्थानं हे कार्यकौशल्य अभियान करून छोटे छोटे बचत गट निर्माण करून, जसं MSME साठी तुम्ही अनेक उपाययोजना राबवून छोट लघु उद्योगांना चालना दिली, त्या पद्धतीने या लाडक्या बहिणींसाठी व्यवसाय उपलब्ध करून त्यांच्या भूमिकेत नवे आयाम देऊन जर खऱ्या अर्थानं विकास करता आला ना, तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विकासावर खूप मोठी चालना मिळेल आणि क्रयशक्तीही वाढेल आणि गतिशीलताही वाढेल. याविषयी आपल्या मनात काय मत आहे आणि या विषयाच्या संदर्भात तुमच्या मनात काय भूमिका आहे ती निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.